वय अवघे दहा वर्ष, पण आवाज, शब्दोच्चार आणि सादरीकरणाने भल्या भल्यांना अवाक करते. गोडगळ्याची परिधी अहिरराव स्वरगंगेतील उद्योन्मुख तारा भासू लागली आहे. आईकडूनच गायनाचे संस्कार घेतलेली परिधी आज आपलं महानगर ओन्ली मानिनी महागायिकेच्या अंतिम सोहळ्यात आपला विजयाचा रथ पुढे नेण्यास स्वारी तयार झाली आहे. सरस्वती नगर येथील के के वाघ इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये इयत्ता चौथीत ती शिक्षण घेते. लहानपणापासूनच गाण्यांच्या विविध स्पर्धा तिने गाजवल्या. प्रत्येक स्पर्धेत पहिल्याच नंबरवर चमकली, बक्षिसास पात्रही ठरली. त्यातून घडत गेली आणि आई वडिलांचं नाव मोठं करत गेली. कुटुंबाला परिधीच्या नावाने वेगळी ओळख मिळवून दिली. यातून पालकांचीही छाती आणखी फुगली. नाशिक लिटिल चॅम्प, महाराष्ट्र कलागौरव, कराओके प्रीमियर लीग, अखिल भारतीय ब्राह्मण समाजातर्फे आयोजित गायन स्पर्धा तसेच शालेय सर्वच स्पर्धांमध्ये माझाच पहिला नंबर येणार आणि तो मिळवणारी परिधी म्हणजे अजब रसायनच. नावाप्रमाणेच तेजस्वी, जिथे जाईल तिथे आपली वेगळी छाप सोडणारी, गायन, भाषण यात पहिल्याच क्रमांकावर थांबणारी ही चिमुकली महागायिका होण्याच्या प्रवासापर्यंत आली आहे. प्रारंभीच्या फेरींमध्ये परीक्षकांनाही थिरकायला भाग पाडणारी परिधी भविष्यात गायकच नव्हे तर संगीतकार होण्याचंही स्वप्न पाहते. या महाअंतिम सोहळ्यात आपणच पहिली येणार असा दृढ विश्वासही ती बाळगते. सैन्यातून देशसेवा करून निवृत्त झालेले आणि सध्या राज्य उत्पादन शुल्क विभागात वडील दीपक यांच्याकडून शिस्तीचे धडे तिला मिळतात, तर आई मनीषा यांच्याकडून गाण्याची शिदोरी घेऊन ती पुढे जाते. शास्त्रीय गायनाची तालीम अपर्णा कुलकर्णी, निलिमा खानापुरे यांच्याकडे घेते. परिधीने बालकीर्तनकार म्हणूनही आपला वेगळा पैलू उलगडलाय. मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव या अभंगाचे शालेय स्तरावर आयोजित कीर्तन स्पर्धेत निरूपणही केलं. अशी विविध छटांनी नटलेली अन कोणतीही भीडभाड न ठेवणाऱ्या ह भ प परिधी माऊलीला आपलं महानगर मानिनी महागायिका स्पर्धेच्या अंतिम सोहळ्यासाठी मनःपूर्वक शुभेच्छा.